News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
लोकनेते नव्हे, भक्तीचे पाईक होते अरुणकाका. भागवत गीतेचा एक अध्याय संपला, अरुणकाकांना महंतांचा भावपूर्ण निरोप. भागवत गीतेतील आठवा अध्याय अरुणकाकांना समर्पित अशा शब्दात देवगड देवस्थानचे महंत भास्करगिरी महाराज यांनी दिवंगत माजी आमदार अरुणकाका जगताप यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांनी आपल्या वडिलांच्या वारकरी परंपरेचा वारसा जपत अनेक दिंड्यांना कायम सहकार्य केले. आमदार झाल्यावर पहिला निधी त्यांनी देवगड मंदिरासाठी मंजूर केला होता. त्यांच्या निधनाने आध्यात्मिक आणि सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाल्याचेही महाराजांनी सांगितले. दरम्यान, पुण्याचे आमदार विश्वजित कदम यांनी देखील अरुणकाकांच्या परिवाराला भेट देऊन सांत्वन केले. ते कायम हसतमुख, मार्गदर्शक आणि तेजस्वी व्यक्तिमत्व होते, असे भावनिक शब्द त्यांनी व्यक्त केले.